सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
संगमनेर येथील मुस्लिम समाजानं कत्तलखान्यांविरोधामध्ये निर्णायक भूमिका घेत संगमनेरमधील बेकायदा गोवंश कत्तलखाने कायमस्वरूपी बंद करावेत आणि शहरामधील गोहत्या पूर्णपणे थांबवावी या मागणीसाठी मुस्लिम धर्मियांच्या एका गटानं आज तीनबत्ती चौकामधनं गुरुवारी एकोणावीस सप्टेंबर रोजी मोर्चा काढलाय. हा मोर्चा शहर पोलीस ठाण्यामध्ये धडकल्यानंतर मोर्चेकऱ्यांनी पोलीस निरीक्षकांना निवेदन दिलं. त्यामधनं गेल्या दोन तीन दिवसामधील घटनाक्रम आणि कत्तलखान्यांचा त्रास प्रशासनाच्या समोर मांडण्यात आलाय. गोवंश कत्तलखान्याच्या विरोधामध्ये दुपारी मुस्लिम धर्मियांनी तीनबत्ती चौकामधनं मोर्चा काढला होता आणि आणि या लहा आणि या मोर्चामध्ये लहान मुलांपासनं महिला आणि तरुणांपासनं वृद्धांपर्यंत अनेकांचा सहभाग बघायला मिळाला. गवंडीपुरा, नवघर गल्ली, मोमीनपुरा मार्गे पोलीस ठाण्यामध्ये हा मोर्चा पोहोचला. त्यानंतर मोर्चेकऱ्यांनी तिथेच ठिय्या दिला आणि कत्तलखान्यांविरोधात घोषणाबाजी केली आहे. यावेळी मोर्चेकऱ्यांचे नेतृत्व करणाऱ्यांनी पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना आपल्या तक्रारींचं निवेदन सोपवलंय. यावेळी वेळोवेळी स्थानिक नगरपालिका आणि पोलिसांना माहिती देऊन देखील येथील कसायांवरती कोणताही परिणाम झाल्याचा दिसून येत नाही आणि उलट त्यांच्याकडनं होणाऱ्या दादागिरीमध्ये मोठी वाढ झाली आहे. या बेकायदा धंद्यामुळे केवळ हिंदू धर्मीयच नव्हे तर मुस्लिम समाजाला देखील मोठा त्रास होतोय. याबाबत खाटीक समाजाला समजावून सांगण्यासाठी गेलेल्या मुस्लिम समाजामधील नागरिकांनाच त्यांच्या घरात घुसून गुंडशाहीनं मारहाण करण्यात आली आहे. याबाबत मुस्लिम समाजानं वेळोवेळी पोलिसांकडे तक्रारी देखील केल्या आहेत. तर हिंदू समाजानं चाळीस ते पन्नास दिवस प्रांताधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर उपोषण केल्याचा दाखला देखील देण्यात आलाय. मात्र तरी देखील येथील कसायांवरती कोणताही परिणाम झालेला नाहीये. आजही संगमनेरमध्ये अवैध कत्तलखाने राजरोसपणे सुरू आहेत असं निवेदनामधनं स्पष्ट करण्यात आलंय. बुधवारी रात्री लोकांनी दादागिरी करत मारहाण करूनही त्यांनी महिलांना पुढे करून पोलिसांच्या मदतीनं आमच्यावरती खोटे गुन्हे दाखल केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला. येथील कत्तलखान्यांमुळे येथील कत्तलखान्यांमुळे दोन समाजामध्ये वातावरणात तणाव निर्माण झाला आहे, याचा दाखला देखील देण्यात आलाय. यापुढे येथील कत्तलखाने सुरू राहिल्यास मुस्लिम समाज मोठ्या संख्येनं जमा होऊन त्याविरोधामध्ये मोठा मोर्चा काढेल असा इशारा निवेदनामधून देण्यात आलाय. या प्रकारानं परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय.
पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये जो वाद झाला, काय अधिक माहिती आहे?
काल ईद मिलादची मिरवणूक होती. मिरवणुकी दरम्यान दोन युवकांमध्ये किरकोळ भांडण झालं होतं. मिरवणूक संपल्यानंतर ते त्यांच्या परिसरात गेल्यानंतर त्या मिरवणुकीतील किरकोळ वादाचं कारण पुढे येऊन दोन समुदायामध्ये मारामारी झाली. त्याच्यामध्ये काही लोकांना दुखापतही झाली. त्यातले काही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, उपचार घेत आहेत. एका फिर्यादीच्या फिर्यादीवरून रात्री दोन वाजून चोवीस मिनिटांनी राईट विथ दुखापतीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच आता एका दुसऱ्या गटाच्या शिष्टमंडळ निवेदन देण्यासाठी आले होते, त्यांचेही दोन ते तीन व्यक्ती हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. त्यांचंही फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करून गुन्ह्याची सत्यता पडताळणी करू करून C C T V footage बघून अधिकाधिक कडक कारवाई करण्याची तजवीज आम्ही ठेवलेली आहे. सध्या शांतता आहे व नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये.
संगमनेर शहर अतिशय आदर्श शहर असून त्याची प्रतिष्ठा आपल्याला जपायची आहे आणि त्याची जबाबदारी पोलिसांसमवेत सर्व नागरिकांची आहे. म्हणून नागरिकांना माझं नम्र आवाहन आहे की आपण कुठल्याही चुकीच्या अफवेवर विश्वास ठेवू नये. सर्व शांततेत व उत्साहाच्या मार्गाने सर्व सण उत्सव संपलेले आहेत. धन्यवाद.
आता जी रॅली काढली समाजाने, त्या रॅलीमध्ये प्रामुख्याने एक जाणवलं की संगमनेर शहरात जे सुरू असणारे कत्तलखाने आहेत, त्यामुळे हा भांडण वाढले आणि तोच एक वाद समोर आलेला दिसतो.
कत्तलखान्याचा मुद्दा त्यांनी उपस्थित केला. जे कत्तलखाने ज्या ठिकाणी चालले, ज्या ठिकाणी यापूर्वी पोलिसांचे छापे झालेले आहेत, त्याच परिसरात राहणारे हे नागरिक आहेत. त्यांनी सांगितले की तिथे अवैध व्यवसाय चालतो कत्तलीचा, तिथे दुर्गंधी येते, नागरिकांच्या आरोग्याला अपाय होतो. त्या संबंधात मी कारवाई तर सुरू करणारच आहे, पण नगरपालिकेला सोबत घेऊन त्या ठिकाणी जे काही घाणीचं साम्राज्य अगर असेल तर ते त्याचं निवारण कसं करता येईल, लोकांचे आरोग्य कसं अबाधित ठेवता येईल, यासाठी मी पुढाकार घेऊन शिवसाहेबांशी चर्चा करून त्यातून मार्ग काढेन.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी doctor Amit Dhole, M D Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital, ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.